श्री स्वामी समर्थ मित्रांनो, namsmaran केल्यावर भगवंताची प्राप्ती कशी होते? श्री गुरुमाऊली म्हणतात, श्री स्वामी समर्थ या namsmaran आने खरोखर एवढे चमत्कार होतात की आपल्याला कळत देखील नाही. श्री स्वामी समर्थ या नामाने निश्चितच साक्षात्कार म्हणू अशा घटना आपल्या आयुष्यामध्ये घडायला सुरुवात होते. सर्वप्रथम तर आपण अबोल होतो, एकांताची आवड आपल्याला निर्माण होते. बहुतेक संतांची चरित्रे वाचल्यावर आपल्या हेच लक्षात येईल की सुरुवातीला एकांतात होते आणि समाजापासून ते संत देखील अलिप्त राहत होते. साधना पूर्ण झाल्यावरच त्यांनी लोकांमध्ये मिसळायला सुरुवात केली. साधकाची प्रगती होत गेल्यावर कुंडलीतील स्थाने शुद्ध होत गेली. अगदी त्याचप्रमाणे अनुकूल घटना घडू लागतात. आश्चर्य म्हणजे सर्वसामान्य लोकांना ऐहिक सुखासाठी सुरुवातीला namsmaran करण्याची कास धरलेली असते, पण जशी जशी आपली साधना पुढे जाते तशी तशी त्यांची वासना, ऐहिक सुखाची कामना कमी होत जाते. म्हणजेच namsmaran आमुळे आपल्या जीवनात आणखी काय बदल होतात हे आपण तर पाहणारच आहोत, परंतु पुढे जाण्याअगोदर माझी तुम्हाला विनंती आहे की तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ मनापासून नक्की लिहा. दोन, श्री स्वामी समर्थ या नामाने सुरुवातीला आपल्या सर्वांच्या डोक्यामध्ये विचारांची खूप गर्दी होते. इतके दिवस आपल्या डोक्यामध्ये नाना प्रकारचे विचार असतात, षडरिपू आपल्या मनामध्ये ठाण मांडून बसलेले असतात. त्याच्यावर namsmaran आने हल्ला होतो, ते आपली जागा सोडू लागतात. मनात विचारांची गर्दी होणे हे खरं तर चांगलं लक्षण आहे. काही साधकांना ही पायरी कळत नाही आणि ते घाबरून namsmaran करणंच सोडून देतात. namsmaran करताना प्रथम हे पाहायला पाहिजे की आपण कुठल्याही मनस्थितीत, कुठल्या शारीरिक अवस्थेत आणि नक्की कशासाठी namsmaran करत आहोत यावर अवलंबून आहे. namsmaran या क्रियेमुळे आपल्या आजूबाजूला ऊर्जा आणि कंपने तयार होत असतात. ह्या ऊर्जा आणि ही कंपने थेट ब्रह्मांडाच्या दिव्य लहरीशी संवाद साधतात. विशिष्ट ठिकाणी योग्य वेळी ठराविक काळासाठी असे namsmaran केल्याने त्याची वेगवेगळी अनुभूती आपल्याला मिळू शकते. सर्वात महत्त्वाचं म्हणजे या क्रियेचा पूर्ण फायदा होण्यासाठी गुरुचे पाठबळ फार महत्त्वाचे असते. त्यांचे कारण म्हणजे जेव्हा namsmaran आने सकारात्मक ऊर्जेचे आपल्याभोवती तरंग निर्माण होत असतात, त्याचवेळी नकारात्मक शक्ती देखील कार्यरत असतात.
आणि अशी नकारात्मक शक्ती तिथे असल्यामुळे विघ्न निर्माण करण्यासाठी उद्भवतात. चांगल्या कामात नेहमी अडथळे निर्माण होतात. अगदी तसेच तुम्हाला ज्यासाठी ते करायचे आहे त्यासाठी योग्य ते मार्गदर्शन हे केवळ तुमचे गुरुच करू शकतात. या गोष्टीचे अर्धवट ज्ञान धोकादायक ठरू शकते, कारण त्या गोष्टीची आपल्याला पूर्ण माहिती नसते. सर्वसाधारणपणे श्रीराम, श्री शिवशंकर, श्री गणेशाय नमः, श्री विष्णू व श्री हनुमानाच्या नामाचा रोज न चुकता एकशे आठ वेळा एकदा तरी जप करावा, जे सर्वांसाठी अत्यंत सुरक्षित आहे. असं केल्याने आपल्या शरीराभोवती वलय स्वच्छ आणि तेजोमय होण्यासाठी उपयोगी ठरते. वलय जितके जास्त तेजस्वी, मंत्रपठणाची तीव्रता तितकीच प्रभावी असते. वाल्याचा वाल्मिकी केवळ राम म्हटल्यामुळे झाला, परंतु त्यासाठी अनेक वर्ष एकाच ठिकाणी त्याच अवस्थेत त्यांना सातत्याने राम नाम जपावे लागले होते, हे सर्वांना माहीतच असेल. वाल्मिकी जेव्हा वाल्या कोळी होते तेव्हा त्यांना एकदा नारद मुनी जंगलात भेटले. नारद मुनींनी त्यांना त्यांच्या पापातून मुक्त होण्यासाठी राम राम असे नाम जपायला सांगितले होते. परंतु वाल्या कोळी हा लुटारू होता, मग त्याला राम नाम म्हणता येईना. मग तो बिचारा काय म्हणायचा, मरा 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 असा जप करू लागला. कालांतराने मराचा राम झाला आणि वाल्याचा वाल्मिकी झाला. म्हणजेच नुसत्या नामस्मरणात इतकी शक्ती आहे जे आपण विचारसुद्धा करू शकत नाही. त्याचे हे उत्तम उदाहरण आहे. त्यासाठी तशी तपश्चर्या जरी नाही केली किंवा आवश्यक नसली तरी तशी भक्ती आणि दृढ विश्वास, दृढ प्रामाणिकपणा, सत्यता, समर्पण, सचोटी, निष्ठा आणि परमेश्वराशी एकरूप होण्याची आर्त मानसिकता नक्कीच गरजेची असते. तीन. श्री स्वामी समर्थ नामाने काही दिवसांनी झोपेतही जप चालू होतो. जप वैखरीतून मध्यमावाणीत असल्याचे आल्याचे ते लक्षण आहे. चार. श्री स्वामी समर्थ नामाने आपल्याला शांत झोप लागते आणि वेळेवर जाग देखील येते. पाच. श्री स्वामी समर्थ नामाने पशुपक्षी ही साधकांना घाबरत नाहीत. साधना योग्य दिशेने जात आहे हे समजण्याचे हे एक महत्त्वाचे लक्षण आहे, कारण त्यांना आपल्यामधील ती शक्ती दिसत असते. सहा. श्री स्वामी समर्थ नामाने स्वप्नात अतृप्त आत्मे येत नाहीत. namsmaran आने साधकाच्या सभोवती एक संरक्षक कवच तयार झालेले असते, त्यामुळे आत्म्यांना त्या कवचाच्या आतमध्ये प्रवेशच मिळत नाही.
सात. राग येत नाही. ही साधना व्यवस्थित चालल्याची खूण आहे. namsmaran करूनही तुम्हाला राग येत असेल तर तुम्ही नीती नियम पाळण्यामध्ये कमी पडता असा त्याचा अर्थ होतो. namsmaran आने आपले मन, पर्यायाने आपले कार्मिक अकाउंट यांची शुद्धीकरणाची प्रक्रिया सुरू होते. व्यवहारातही जेव्हा आपण एखादी साचलेली घाण साफ करायला सुरुवात करतो तेव्हा सुरुवातीला त्याचा आपल्याला खूप त्रास होतो. तसं पाहायचं म्हटलं तर उदाहरणार्थ एखाद्या जखमेत पू झाला तर डॉक्टर आधी ती जखम साफ करतात. म्हणजेच काय, त्या जखमेतून सुरुवातीला पस बाहेर काढताना आपल्याला देखील खूप वेदना होतात आणि मग पस बाहेर आल्यावर आपल्याला बरे वाटते. किंवा खूप वर्ष बंद असलेली एखादी खोली आपण साफ करायला घेतली तर सुरुवातीला त्याच्यामध्ये खूप खकाणा आणि घाण धूळ उडते. तसेच namsmaran आने होते. त्यामुळे सुरुवातीला namsmaran आने आपल्याला त्रास जरी झाला तरी कंटाळा न करता, न घाबरता चिकाटीने namsmaran करत राहायचे. यामुळे आपल्या जीवनामध्ये खूप सारे बदल होतात. नाम हे असे औषध आहे की एका जागी बसून न घेता तुम्ही दिवसभर तुमच्या कामात व्यस्त असला, उठता बसता कसेही घेऊ शकता. ही सर्वात सोपी आणि तशीच अतिशय प्रभावी उपासना देखील आहे. संकटे आली तरी त्याचे निवारण होते. हळूहळू मनाला नामाची गोडी लागली मग आयुष्य अतिशय सुंदर होत जातं आणि आपल्याला देखील आपल्या जगण्याचा अर्थ कळू लागतो. श्री स्वामी समर्थ नावाने क्रमाक्रमाने कुंडली शुद्ध होत जाते. आपले सर्व ग्रह चांगले आणि शांत होत जातात. त्या अनुषंगाने घटना घडत असतात. namsmaran हे ग्रहांवरही मात करणारे आहे. श्री स्वामी समर्थ नामाने कुंडलीतल्या प्रत्येक स्थानाला नाव आहे. प्रथम स्थान हे स्वभाव स्थान आहे, द्वितीय स्थान हे धनस्थान आहे आणि तृतीय स्थान हे पराक्रम स्थान वगैरे. साधकाची प्रगती होत गेल्यावर कुंडलीतील ही स्थाने शुद्ध होत गेली की त्याचप्रमाणे ती अनुकूल घटना आपल्या जीवनामध्ये घडू लागतात. आपल्याला त्याची अनुभूती तर येतच असते. श्री स्वामी समर्थ नामाने आश्चर्य म्हणजे सर्वसामान्य लोकांनी ऐहिक सुखासाठी सुरुवातीला namsmaran आची कास धरलेली असते, पण जशी जशी साधना पुढे जाते तशी तशी त्या साधकाची वासना देखील कमी कमी होत जाते. श्री स्वामी समर्थ नामाने namsmaran आवर खूप काही लिहिण्यासारखं आहे. जितकं सांगावं तेवढं कमीच आहे. एकदा श्री स्वामी समर्थ नाम घेतले की माणसाला भौतिक सुखाची किंमत राहत नाही. माणसाला असे भौतिक सुख अगदी शून्य वाटते.
माणसाचा जीव भौतिक सुखामध्ये अडकत नाही. त्याला वाटते की केव्हा एकदा भगवंताची प्राप्ती होईल, मी केव्हा एकदा भगवंताच्या चरणाला स्पर्श करेल, याची आस त्या माणसाला लागलेली असते. श्री स्वामी समर्थ हे namsmaran केल्याने भक्ताचा स्वतःपेक्षा जास्त समर्थावर विश्वास असतो आणि स्वामी समर्थ कधीही त्याचा विश्वास ढळू देत नाहीत. त्याची इच्छा पूर्ण करून त्याचा विश्वास आणखीनच वाढवतात. चौदा. आपल्या इच्छा पूर्ण करून आपले मन त्यांच्याच ठाई कसे राहील हेच स्वामी समर्थ पाहत असतात. हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ मनापासून नक्की लिहा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.